शहरातील नागरिकांना कर भरण्यासाठी दहा टक्के सवलतीला एक महिन्याची मुदतवाढ देण्यात येत असून नागरिकांनी यासाठी सहकार्य करून लाभ घ्यावा असं आवाहन महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी केलंय. महाराष्ट्र दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते मार्गदर्शन करताना बोलत होते.
वेळेमध्ये देण्याचा आपण वचन देतोय आणि त्यांच्या हक्काच्या सेवामध्ये आपण रूपांतरण करण्याची जिम्मेदारी तुमच्या आणि माझ्यावर आहे आणि मला खात्री आहे तो आपण पूर्ण करू. माननीय मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसीय कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत प्रत्येक विभागांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. आधुनिक रेकॉर्ड रूम आणि स्वच्छता, जुन्या वस्तूंच्या विल्हेवाट आणि त्यासोबतच नाविन्यपूर्ण उपक्रम आपण करत ह्या महानगरपालिकेमध्ये शंभर दिवसीय कार्यक्रम आपण खूप चांगल्या पद्धतीने अंमलबजावणी करू शकतो. विशेष करून आग सेवामध्ये अजून नवीन ताफाचा आपल्याला जोडायचे आहे. सत्तर मीटर लॅडरच्या असतील आणि अजून पंधरा नवीन व्हेकल्स असतील आणि दोन fire stations, extra fire stations असतील. त्याच्यासोबत अजून चांगल्या पद्धतीच्या मनुष्यबळ आणि त्यांना ट्रेनिंग. आज मला कळालं की पंधरा एक कर्मचारी आपल्या ते ट्रेनिंगला गेलेले आहेत. प्रत्येक आपल्या अग्निशमन सेवा म्हणजे लोकांना एकमात्र ज्या वेळेला कुठेही आग लागली त्याला त्याला आधार आपल्या अग्निशमन विभाग आहे. त्याचाही मजबूतीकरण करून त्याला इन्फ्रास्ट्रक्चर वाढवण्याचं काम आपण या आर्थिक वर्षामध्ये करत आहोत. या सर्व काम करत असताना जनतेकडून वेळेवर टॅक्स भरून घेणे, प्रॉपर्टी टॅक्स, वॉटर टॅक्स याचा स्त्रीमित्र या कंट्रोल रूम माध्यमातून लोकांना पाठपुरावा करत लोकांनी वेळेवर टॅक्स भरतात, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि दहा टक्के आपण सूट आपण एप्रिल तीस पर्यंत ठेवल्या आणि अजून एक महिना त्यांना दहा टक्के सूट, कारण इनिशियली काही ग्लिचेस होत्या म्हणून अजून एक दहा दिवस अजून एक महिना आपण दहा टक्के सूट पुढे चालू ठेवत आहोत, जेणेकरून लोकांना वेळेवर आणि सूट घेऊन टॅक्स भरता येईल आणि आलेल्या टॅक्सच्या रक्कमेतून लोकांच्या जनसेवा आपल्याला करायची. आपले ब्रीद का ब्रीद वाक्य निष्काम जनसेवाय या ब्रीद वाक्य प्रत्येक कर्मचारी अधिकाऱ्यांचा मनामध्ये ठेवून लोकांना चांगल्या पद्धतीने सेवा देतील एवढा मी अपेक्षा बाळगतो.